एका तरुणीला matrimonial संकेतस्थळावरील ओळख चांगलीच महागात पडली आहे. ओळख झालेल्या तरुणानं लग्नाचं आमिष दाखवत तरुणीला लुटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे matrimonial संकेतस्थळांवर नोंदणी केल्यास संपर्कात राहण्यापासून सावधानता बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय.
matrimonial संकेतस्थळावरची ओळख पडली महागात. लग्नाचा आमिष दाखवत तरुणीला लुटलं. पुण्याच्या तरुणीची सत्तावीस लाखांची फसवणूक. चांगलं स्थळ शोधण्यासाठी एका तरुणीनं matrimonial संकेतस्थळावर मोफत नाव नोंदणी केली खरी, मात्र यामधून त्या तरुणीची लाखोंची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. पुण्याच्या कोंढवा परिसरात राहत असलेल्या एका तरुणीची ओळख matrimonial संकेतस्थळावर अमित चव्हाण नावाच्या तरुणासोबत झाली होती. लग्नाचा आमिष दाखवत तरुणानं त्या मुलीला चांगलंच लुटलंय. व्यवसायातला तोटा भरून काढण्याचं कारण सांगत अमित चव्हाण यानं तरुणीला सत्तावीस लाखांनी लुटल्याचं समोर आलेलं आहे. नंतर लग्नाला नकार दिल्यानं तरुणीनं अमित चव्हाणच्या विरोधात कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र संकेतस्थळाची विश्वासार्हता तपासणं गरजेचं असल्याचं मत विवाह संस्थेनं व्यक्त केलंय.
त्या साईटवरती नाव नोंदवतो तर त्याची विश्वासार्हता तपासून बघणं हे खूप गरजेचं आहे. अशा अनेक साईट्स आहेत की जिथे फुकट नावनोंदणी करून घेतात, तर हे पण आपण जरा तपासून बघायला पाहिजे, कारण जे लोक फुकट नावनोंदणी करतात तर तिथे फसवणुकीचे प्रकार जास्त आहेत. म्हणजे जास्त वयाचा माणूस असतो पण तो कमी वयाचा माणूस म्हणून स्वतःला रजिस्टर करत असतो, तर याबद्दल सुद्धा आपण विश्वासार्हता तपासून पाहिली पाहिजे. ती जी कंपनी आहे किंवा संस्था आहे ती कोणत्या प्रकारची त्यांची शहानिशा करते का त्या स्थळाची, त्या माणसाची, हे पण बघून घ्यायला पाहिजे.
मोफत नाव नोंदणी उपलब्ध असलेल्या मॅट्रिमोनी संकेतस्थळावर फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणावर घडतात, त्यामुळे प्रत्येकानं काळजी घेणं आवश्यक आहे. प्रोफाईल चांगलं तपासून घ्यावं. त्वरित वधू किंवा वर यांच्यावर भरवसा ठेवू नये. ओळख असली तरी आर्थिक व्यवहार टाळावेत. दोघांच्याही कुटुंबाशी चांगली ओळख करून घ्यावी. जोडीदार सांगत असलेला व्यवसाय अस्तित्वात आहे का याची खातरजमा करावी. फसवणूक होत असल्याची शंका आल्यास त्वरित पोलिसांना कळवावं. matrimonial संकेतस्थळावर भामट्यांकडनं ऑनलाईन आर्थिक फसवणूक होऊ शकते. अशा संकेतस्थळाचा वापर करताना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. सध्याच्या काळात बऱ्याच उपवर मुला-मुलींचे पालक आपल्या पाल्याच्या लग्नासाठी योग्य जोडीदार निवडण्यासाठी अनेक ऑनलाईन matrimonial वेबसाईटवर नोंदणी करतात. त्यामुळं फसवणुकीपासून सावधगिरी बाळगावी हेच महत्त्वाचं आहे. अरुण मेहत्रे, Zee चोवीस तास, Pune.